आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या दिंड्यांसाठी एक अनोखा सामाजिक उपक्रम राबविला जात आहे. भाविकांसाठी अखंड अन्नदान आणि प्राथमिक उपचार केंद्र उभारण्यात आलं आहे. अखंड भोजन आणि औषध उपचार या कार्यक्रमाला बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी वारकऱ्यांसोबत टाळ घेऊन हरिनामाचा जयघोष करत दिंडीचं स्वागत केलं आहे. बीडचे पोलीस निरीक्षक, बीडचे पोलीस अधीक्षक या सगळ्यांनी या दिंड्यांचं स्वागत करत यावेळेस अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस अधीक्षक नवनीत कावत, ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, त्याचसोबत खेडकर हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. वारकऱ्यांसाठी रस्त्यालगत अखंड अन्नदान सुरू असून कोणालाही आरोग्याची तक्रार असेल तर प्राथमिक उपचार तत्काळ केल्या जातील असंही या ठिकाणी आयोजकांनी म्हटलं आहे. यावेळेस हरिभक्त परायण महादेव महाराज साखरवाडीकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते, तर आयोजक संतोष सोनी देखील या ठिकाणी उपस्थित होते.
आज आजपासून हे बीड जिल्ह्यामध्ये आगमन बऱ्याचशा पालख्यांचं आणि दिंड्यांचं झालेलं आहे. मागील काही दिवसापासून पोलीस प्रशासन त्याचप्रमाणे महसूल प्रशासन हे देखील या बाबतीत कार्य कार्यरत आहे. आम्ही देखील आमच्या प्रत्येक पोलीस स्टेशनला एक अधिकारी आणि दहा अंमलदार यांची नेमणूक केलेली आहे. रोडवरती काही जे धोक्याची ठिकाणं आहेत किंवा रोडवरती काही अडीअडचणी येत असतील तर आम्ही त्यांना मदत करत आहोत. त्याचप्रमाणे आज येथे पाली येथे जे व्यापारी महासंघाच्या वतीने संतोष शेठ सोहनी असतील, त्याचप्रमाणे चाकरवाडीचे आमचे माऊली महाराज असतील, यांनी या ठिकाणी पाली ग्रामस्थ या सर्वांनी इथे येणाऱ्या जाणारे जे दिंड्यांचे जे भक्तमंडळी आहेत त्यांच्यासाठी जेवणाची, त्याचप्रमाणे अल्पोपहाराची तसेच विश्रांतीची देखील सोय केलेली आहे. तसेच या ठिकाणी त्यांनी प्रथमोपचाराची देखील आरोग्य विभागातर्फे सोय केलेली आहे. अशा पद्धतीने बीड जिल्ह्यातून सर्व जे भक्तमंडळी आहेत, सर्व दिंड्या पालख्या आहेत, त्या सुखरूपपणे कशा पंढरपूरकडे प्रस्थान करतील यासाठी पोलीस प्रशासन आणि आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि आम्ही प्रयत्नशील आहोत.
काही ना, पंढरपूरच्या पांडुरंगाची पंढरपूरची वारी म्हणजे महाराष्ट्राची एक फार मोठी उपासना आहे. कायनं वाचनं मनानं आपण ही पायी वारी करत असतो. हे वाचिक तप आहे, मानसिक तप आहे, कायिक तप आहे आणि ह्या तपाच्या माध्यमातूनच आपल्याला पांडुरंग भेटत असतो. तरी आपण श्रद्धेनं पंढरपूरला जात असताना मी एवढंच आवाहन करेन की आपण आपल्या दिंडीमध्ये व्यवस्थित शिस्तीचं पालन आपण केलं पाहिजे. संध्याकाळी दिंडीच्या संचालकांनी जास्त वेळ त्यांना चालवू नये किंवा तर आपण सगळ्या स सगळ्या बाजूने खबरदारी घेतली पाहिजे. किंवा कोणी आजारी वगैरे असेल तर त्यांनी त्वरित कल्पना दिली पाहिजे आणि आपल्याला ज्यावेळेस सहकार्य लागेल तेव्हा पोलीस प्रशासनाचं सहकार्य आपण त्वरित घेतलं पाहिजे, औषधोपचार केला पाहिजे आणि सगळ्या बाजून आपण काळजी घेऊन पंढरपूरची वारी केली पाहिजे की ज्या वारीच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना परमार्थाचा एक फार मोठा आशीर्वाद होऊन जीवदशेचा बांधून भक्तिप्रेमाची सुखाची अनुभूती आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये प्राप्त होणारी ही वारी आहे. तरी आपण सगळ्या गोष्टीचं काटेकोरपणे पालन सर्व वारकरी मंडळींनी करावं आणि भक्तीचा आनंद घ्यावा.
आमचा पाच वर्ष झालं आम्ही करतो. या कार्यक्रमात मा माऊली महाराज भक्तगण, पाली ग्रामस्थ आणि बीड शहर, बीड जिल्हा, बीड तालुका व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा हा कार्यक्रम आम्ही करतो. हा कार्यक्रम आम्ही बारा ते तेरा दिवस चालतो. हा कार्यक्रम आम्ही एकोणीस तारखेला चालू केला, तीस तारखेला कार्यक्रम ची समाप्ती होईल. आज बीड हबप महादेव महाराज साखरवाडीकर आणि बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत कामत साहेब यांच्या हस्ते या दिंडीचा शुभारंभ आम्ही केला. या कामात अन्नदान अन्नधान्य पूर्ण बीड शहर, बीड तालुका आणि बीड जिल्हा व्यापारी महासंघाकडून आम्हाला उपलब्ध होतं आणि माऊली भक्त भक्तगणाकडून उपलब्ध होतं. त्यामुळं आम्हाला कुठलीही अडचण येत नाही. या कार्यक्रमात दिंडी अठरा ते वीस हजार दिंडीतले म्हणजे भक्तगण इथं महाप्रसाद घेतात. पासून दहा वाजेपर्यंत हे आम्ही अन्नदान बंद करत नाही. आणि इन्फंट इंडिया इथं ऐंशी विद्यार्थी आहेत, इथं दोन्ही टायमाचं जेवण पाठवलं जातं आणि बीडला निवारा म्हणून आहे, तिथंही दोन्ही टायमाचं जेवण पाठवलं जातं. हे सगळं म्हणजे अन्नदान पाली ग्रामस्थ आणि बीड शहरातील जिल्ह्यातील सर्व व्यापाऱ्याच्या सहकार्याने घडतं.